आला बाबूराव, आता आला बाबूराव.
गाईज, आम्ही आज पहिल्यांदा ॲक्वालाईनने चाललो आहे अलिबागला. नुकतीच ॲक्वालाईन चालू झालेली आहे. मुंबई ते कुठं झाली काय माहिती, अंधेरीवरून झाली विधान भवनला. मग तिथून आम्ही जाऊ बोटने, म्हणजे अर्धा रस्ता जाईल बोटने आणि अर्धा रस्ता जाईल ॲक्वालाईनने. तर चला, आम्ही चालतो आता रस्त्याने, बघू शकता तुम्ही. आता भेटू आपण ॲक्वालाईनमध्ये. गाईज, आता आम्ही लिफ्टमधून बाहेर आलो आहे, धावपळ करत चाललो आहे, कारण ॲक्वालाईन मिस नको व्हायला. आता मी चाललो पटक्यात तिकीट घ्यायला. गाईज, अनु तिकीट घेते बघू. गाईज, आता आम्ही चाललो प्लॅटफॉर्मकडे. आता आमची ॲक्वालाईन आलेली आहे. आता आम्ही त्याला फास्ट फास्ट चाललो. तर बघू शकता तुम्ही, इथे चाललो आम्ही पटक्यात खाली. गाईज, आमची ॲक्वालाईन आलेली आहे. हे बघा, याचे लाईट्स वगैरे दिसत आहे. इथे आता शूट करणं अलाउड नाही. गाईज, आम्ही आता विधान भवनला पोहोचलो. आता आम्ही एक्झिट करतोय.
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु.
गाईज, आता आम्ही एक्झिट करतोय, पण एक्झिट आम्हाला सापडत नाही. आम्ही एक्सिलेटरकडे जातोय, मग आता आम्हाला हे पायऱ्या सापडलेल्या तिकडे. आता आम्ही इथून वरती एक्झिट मारू, पण गाईज खूप वरती जायचं आहे. आपण तिकडनं जाऊ चल, आमच्याकडून चाललं नाही जाणार, कारण आमच्याकडे सामान भरपूर आहे. गाईज, फायनली आम्हाला वरती याचा रस्ता सापडलेला आहे. आता आम्ही चाललो वरती. आता इथून आम्ही एक्झिट करून डायरेक्ट गेटवेला जाऊ.
काहीच आम्ही आता चाललोय गेटवेला चालत चालत, कारण एक किलोमीटरच आहे आणि आम्हाला माहित नाही बस वगैरे काय अवेलेबल आहे का, तर आम्ही आता चालत चाललो.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
गाईज, इकडे ऑटो वगैरेचा काही सीन दिसत नाही. बघू शकता तुम्ही, रस्ता पूर्णपणे मोकळेला आहे.
At the roundabout, take the second exit onto Free Press Journal Marg.
आता आम्ही चाललोय गेटवेला. Finally gate of इंडियाला पोहोचलोय. तिकडे समुद्र दिसतोय, पण मला रस्त्यातही दिसतोय बघा इथे माझ्या बाबांचं धनराज महल, एक रेस्टॉरंट आहे गाईज. इथे पुढच्या वेळेस येताना. आता आम्हाला घाई आहे थोडीशी, आम्ही जातो गेट ऑफ इंडियाला.
गाईज, आम्ही आता गेटवेला पोचलो आहे आणि आता आम्ही हळूहळू मस्त एन्जॉय करत बोटकडे चाललो आहे.
गाईज, बघू शकता तुम्ही गेटवेला कशा बोट उभ्या आहेत. तर या आता ते लागल्या आहेत ते बोट, या आल्या आहेत, जाणारे वेगळी आहे. हे इथं पार्किंगला लागतात आता बोट. बोटचा कॅप्टन दाखवतो, हे बघा कॅप्टन, कॅप्टनचा युनिफॉर्म बघा काय तुम्ही कसा दिसतोय तो.
गाईज, आम्ही आता जस्ट मांडवाला पोचलो आहे आणि ही पहिलीवाली आमची बोट होती आणि आता आम्ही सेफली आलो आहे, अलिबागला पोचलो आहे जस्ट.
गाईज, आम्ही आलो आता बाहेर, बसकडे आलोय आम्ही, बघू.
गाईज, आम्ही आता मांडवा टू अलिबागच्या कोचमध्ये बसलो आहे. आता आम्ही अलिबागला जातोय.
गाईज, आता आम्ही अलिबागला जस्ट पोहोचलो आहे. आता अलिबागवरून आम्ही निघालो. आता पोलीस ग्राउंडला आम्ही जस्ट आलो इथे जवळजवळ. आता इथून आमचं घर थोडंच दूर राहिलं आहे. आता आम्ही घरी जाऊ आणि आराम करू. आजचा आमचा प्रवास खूप छान होता, तुम्ही पण एन्जॉय करा गाईज, कारण आम्ही भुयारी मार्गाने पहिल्यांदाच प्रवास केला आहे, म्हणजे ॲक्वालाईनने. तर आजचा आपला छोटासा व्लॉग इथेच संपूया. भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.